अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या swami seva Smita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 21 जुलै 2024 वार आहे रविवार. या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. आपला सगळ्यांचा असा स्पेशल दिवस आहे, आपल्या गुरूंचा दिवस आहे. तर आपण गुरुपद कसं घ्यायचं आणि गुरु का करावा त्यानिमित्त मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तर सगळ्यांनी आवर्जून पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिलं गुरु का करावा, तुम्हाला माहिती आहे का गुरु का करावा? बघा मी तुम्हाला आता सांगते गुरु का करावा, कशासाठी करावा गुरु. तर वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी आणि तसंच चांगल्या गोष्टी स्वीकारण्यासाठी, परमार्थाच्या सानिध्यात जाण्यासाठी आपल्याला गुरु करावा लागतो. तर आपल्याला आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टी त्याचा मार्ग काढण्यासाठी आपल्याला गुरु करावा लागतो. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं असेल तर तुम्हाला माहीतच असेल, आपल्या गुरुचरित्रामधला बघा दुसरा अध्याय जो आहे त्याच्यातसुद्धा दिलेला आहे की बघा गुरु साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार आहे असं दिलेलं आहे. जर तुम्ही पारायण केलं असेल तर तुम्हाला माहीत असेल. तर कधी कधी आहे ना आपल्याकडनं आहे ना काही चुका होतात बघा, छोट्या मोठ्या आपल्याकडनं चुका होतात, तर देव आपल्याला आहे ना शिक्षा देतो. पण तुम्हाला माहिती आहे का ज्यावेळेस आपल्याला देव शिक्षा देतो त्यावेळेस आपले गुरुच असतात, ते आपल्याला तारत असतात. त्यामुळं आपल्याला गुरु करावा लागतो. थोडक्यात काय तर आपलं आयुष्य असतं, प्रपंच आपलं आयुष्य असतं ना, तर ते सगळं काही प्रपंच आयुष्यामधलं आपलं सगळं काही आपण विसरून गुरूंच्या सानिध्यात आपण राहत असतो आणि ते जगायला शिकवत असतात, ते म्हणजे आपले गुरु असतात साक्षात. आणि बघा गुरु आहे ना आपलं आहे ना कधीही म्हणजे कधीही आपलं वाईट होऊन देत नाही आणि आपली पावलंसुद्धा आहे ना चुकीच्या दिशेने पडून देत नाही. यासाठी आपल्याला गुरु करावा लागतो. आपल्याला गुरुपद घेणं सोपं आहे, तसंच आपल्याला gurunchi seva करणं सोपं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे का तुम्हाला काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपल्या आपण सेवेमध्ये टिकून राहणं हे प्रत्येकाला जमत नाही. आता तुम्हाला समजलं असेल की गुरु का करावा लागतो आणि गुरु म्हणजे काय तुम्हाला आता समजलं असेल. आणि तसंच तुम्हाला सांगू, आपल्या आयुष्यात आहे ना पहिले गुरु असतात ते म्हणजे आपले आई वडील, आपले जन्मदाते जे आपल्याला जन्म देतात ते असतात आपले आई वडील, नंतर असतात आपले शिक्षक, नंतर असतात आपले उपशिक्षक, ते मोठ्या पदवीवर आपल्याला घेऊन जात असतात. आणि त्याच्यानंतर आपण जे काही म्हणजे आपण आपल्या पायावर उभं राहतो नाही का, तुमचा समजा व्यवसाय असो, बिझनेस असो, जॉब असो, काही असो नाही का, तर ते आपले गुरु असतात, जे आपल्याला पायावर उभं करतात ते आपले गुरु असतात. आणि प्रत्येकाचे ना असे वेगवेगळे गुरु असतात नाही का. आता समजा आपले स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज किंवा आपले गजानन महाराज, नंतर शिर्डीचे साईबाबा, असे पण गुरु असतात नाही का. तर आता तुम्हाला मी सांगते गुरु कोणाला करावा. तर बघा गुरु आता काही काहींचं असं होतं ना, आता हा गुरु झाला सोडला, दुसरा केला सोडला, तिसरा केला, चौथा केला, म्हणजे असं होतं बघा. तुम्हाला मी सांगाल, तुम्ही ज्या गुरूंना मानता त्यांचं तुम्ही गुरुपद घ्या, मी तुम्हाला सांगणार आहे. कारण गुरु कोणाला करावा तर ते आपल्याला ज्या म्हणजे योग्य मार्गदर्शन करतील किंवा आपल्याला चार गोष्टी व्यवस्थित सगळ्या सांगतील नाही का. आणि तसंच आहे ना ज्या व्यक्तीपासून आपल्याला बघा काहीतरी अध्यात्मामधल्या गोष्टी शिकायला भेटतात तर त्यांना आपण गुरु करावा, मी तुम्हाला सांगेल. कारण जी व्यक्ती, जो देव, जो गुरु आपल्या सुखदुःखात आपल्यासोबत असतात, त्यांना आपण गुरु करावा. असं नाही की आता एखादी व्यक्ती आहे, आता हा एखादा माणूस आहे किंवा की ताई आहे किंवा दादा आहे आणि मी त्यांना गुरु केलं माझं आणि त्यांचं असं भलतंच काहीतरी चाललेलं असतं बाहेर, नाही का. आणि आपल्याला तर माहिती आहे आजकाल कसं चाललेलं आहे, सगळी अंधश्रद्धा चाललेली आहे. कोणीही उठसूट याला गुरु करा आणि त्याला गुरु करा. गुरु करणं सोपं नसतं, तुम्हाला मी सांगते, सोपं असतं, पण काही गोष्टी टिकून ठेवणंसुद्धा तितकंच अवघड असतं, कारण ते प्रत्येकाला जमत नसतं, तुम्हाला मी सांगेल. कारण कसं असतं ना ताईंनो, आपण गुरु फक्त, मी तर तुम्हाला म्हणेल तुमचं कोणतेही जरी गुरु असले, तुमचे आहेत का नाही आहेत ते जरी नसेल किंवा असेल तरी पण तुम्ही आपल्या स्वामी महाराजांच्या अंतःकरणामध्ये सगळे गुरु पहा, मी तर तुम्हाला सांगेल. कारण आपले गुरु आपल्याला माहिती आहे बघा, ज्यावेळेस असं म्हणतात, ज्यावेळेस देवाचा कोप होतो ना त्यावेळेस आपले गुरुच आपल्याला तारत असतात. त्यामुळे आपल्याला gurunchi seva करणं, गुरुच्या सानिध्यात येणं खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपण बघा गुरूंच्या सानिध्यात येतो, आपण ज्यावेळेस अध्यात्मामध्ये येतो त्यावेळेस बघा आपलं तुम्ही सुद्धा नोट केलं असेल, तुम्ही सुद्धा अनुभवलं असेल की आपलं तुमचं म्हणजे तुमचं आधीचं जीवन कसं होतं आणि ज्यावेळेस आपण गुरूंच्या सेवेत येतो, गुरूंच्या सानिध्यात येतो त्यावेळेस आपलं नंतरचं जीवन कसं आहे तुम्हाला सुद्धा त्याचा अनुभव आलेलाच असणार आहे. तर ती सगळी असते ती आपली गुरुकृपा. कारण आपल्या आयुष्यात खूप सारे संकट दुःख काही आले तरी ते जे आपल्याला चाहूल लागत नाही, झळ लागत नाही, ती सगळी असते गुरुकृपा. आपण एकच असा विचार करायचा की स्वामी महाराज आपल्या आयुष्याची आहे ना नौका स्वतः चालवत आहेत, तर आपण कशाला विचार करायचा, आहे ना माझी स्वामी आई, आहे ना माझ्या पाठीशी. बघा आपल्या स्वामी महाराजांनी सांगितलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात फक्त तू अंतःकरणाने अनन्य भावेने शरण जा, तुझा योगक्षेम मी चालवेल, असं स्वामी महाराज म्हणत असतात आपल्याला कायम. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्या आयुष्यात गुरूंचं महत्त्व, गुरु का असावा, गुरु म्हणजे काय, तुम्हाला आता समजलं असेल की आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं महत्त्व खूप आहे. आणि बघा असायलाच पाहिजे, मी तुम्हाला सांगते, कारण ज्यांच्या आयुष्यात गुरु नाही त्यांचं काहीच नाही. कारण आपल्याला योग्य मार्गदर्शन करणारे, आपल्याला आपल्या आयुष्यात योग्य मार्गदर्शन करणारे कोणीतरी पाहिजे असतं, त्यामुळे आपल्याला गुरु करावा लागतो. आता आपल्या सगळ्यांना बघा, आपण जसं दरवर्षी आपण गुरुपद घेतो ना, तसंच आपल्याला यावर्षीसुद्धा गुरुपद घ्यायचं आहे. तर बघा येत्या गुरुपौर्णिमेला ना आपल्या जगाचे चालक पालक मालक परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांचं गुरुपद आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी सांगते गुरुपद कसं द्यायचं स्वामी महाराजांना आपल्या. तर बघा आता जे नवीन आहेत बघा, आता नवीन जुनं म्हणजे काय, तर बघा जे नवीनच आहे म्हणजे स्वामी मार्गात नवीन आहेत, त्यांना काहीच माहिती नाही अजून, नाही का. तर त्यांच्या घराजवळ केंद्र नाही, मठ नाही, मी त्यांच्यासाठी सांगत आहे. बघा जर तुम्ही नवीनच असाल, स्वामी मार्गात नवीनच असाल, तर तुम्हाला मी म्हणाल की तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुमचं भाग्य खूप चांगलं आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. कारण बघा आपण एकच असं ठेवायचा विश्वास की आपली नौका, आपल्या आयुष्याची नौका आपण आपल्या स्वामी महाराजांच्या हातात देणार आहोत. तर बघा आपण काही विचार करायचा नाही, कारण करता नाही करू तुझं एक स्वामीनाथ, आपल्याला माहिती आहे, आपला विश्वास ठेवायचा, दृढ दृढ असा विश्वास ठेवायचा की आजपासून माझी नौका मी आपल्या माझ्या गुरूंच्या हातात दिलेली आहे, तर ते सगळं माझं काही बघणार, आपण काही विचार करायचा नाही, फक्त आपल्या याच्यावर विश्वास ठेवायचा पूर्णपणे, आपल्या सेवेवर विश्वास ठेवायचा, आपल्या गुरूंवर विश्वास ठेवायचा. संकट दुःख जरी आली तरी बघा तुम्हाला त्याची झळ लागणार नाही, माझा हा शब्द आहे. कारण जे माझे अनुभव आहेत तेच मी तुम्हाला सांगत असते. कारण बघा गुरु करणं आपल्या आयुष्यात खूप गरजेचं असतं. कारण बघा आपण आहे ना असं तुम्हाला मी आता सांगितलं की गुरु कोणालाही करायचा नाही, तर जो आपल्याला ज्ञान देईल, मार्गदर्शन योग्य करेल त्यालाच आपण गुरु करावा. कसं कोणालाही उठसूट कोणालाही करू नये गुरु, मी तुम्हाला सांगेल. आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला गुरुपद घरी तुम्ही घेऊ शकता, तर तुमच्याजवळ केंद्र असेल तर तुम्ही केंद्रातसुद्धा जाऊ शकता. आणि त्या दिवशी अवश्य ज्यांच्या घराजवळ केंद्र आहेत त्यांनी अवश्य जावा केंद्रामध्ये, आरतीला जावा, तसंच स्वामी महाराजांना मुजरा करायला जावा, आपल्या गुरूंना भेटायला जावा केंद्रामध्ये, मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्यांच्या घराजवळ केंद्र नाही त्यांनी सगळी सेवा, आपलं गुरुपद कसं घ्यायचं काय ते जरी घरात केलं तरी चालणार आहे. तर तुम्हाला गुरुपद कसं द्यायचं आता तुम्हाला मी सांगितलं. तुम्हाला काय करायचं बघा, रविवारी सकाळी उठून म्हणजे 21 तारखेला तुम्हाला रविवारी सकाळी उठून लवकर पहाटेच उठा, मी तुम्हाला सांगेल, कारण दुपारपर्यंतच पौर्णिमा आहे. तर तुम्हाला सुचिरभूत पूर्णपणे व्यवस्थित होऊन तुम्ही तर सकाळीच घ्या, मी तुम्हाला सांगते. कारण बघा सकाळी आपण कोणतीही जरी सेवा केली, देवाची पूजा जरी केली, काही केलं तरी ती लवकर आपल्या देवापर्यंत पोहोचते. तर असं नाही की दुपारी संध्याकाळी तुम्ही म्हणजे तुमच्या याच्यानुसार, पण मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सकाळीच करा शक्यतो गुरुपद तुम्ही सकाळीच घ्या, मी तुम्हाला सांगेल. तर तुम्हाला काय करायचं, पूर्ण सुचिरभूत वगैरे होऊन व्यवस्थित सगळं आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे करून तुम्हाला मी आता तो व्हिडिओ माझा नेक्स्ट येईल, आता याच्यातच मी सगळं सांगत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आता फक्त गुरुपद कसं द्यायचं ते मी तुम्हाला तेवढंच सांगते. तुम्हाला काय करायचं, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आणि खडीसाखर घ्यायची आणि गुलाबाचं फूल घ्यायचं एकच. आता कसं आपण बघा शाळेत जातो, आपलं टीचर्स डे असतो नाही का, आपण टीचर्सला आपल्या कसं देतो, गुलाबाचं फूल देतो, आपण आपली कृतज्ञता व्यक्त करतो नाही का त्यांच्यासाठी. तसेच आपण आपल्या गुरूंसाठी आपली कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि त्यांना गुलाबाचं फूल, नारळ, खडीसाखर ठेवायची आहे. आणि बघा तुम्हाला मी आता सांगते काय बोलायचं तुम्ही. तर बघा स्वामी महाराजांना प्रार्थना करायची की आजपासून तुम्हीच माझे गुरु आहात स्वामी महाराज, आजपासून तुम्ही माझे गुरु आहात, माझे माता पिता बंधू सखा परमगुरु सद्गुरू सगळं काही तुम्हीच आहात. माझ्या आयुष्यात जरी संकट दुःख जरी आली तर त्याला सामना करण्यासाठी मला खूप बळ द्या आणि तसंच माझ्या घराचं संरक्षण करा, माझ्या घरातल्यांना सगळ्यांना सुखी ठेवा आणि तसंच माझ्यासोबत तुम्ही कायम राहा असं तुम्ही बोलायचं आहे. आणि स्वामी महाराजांना बोलायचं आहे की हे स्वामी महाराजा, पुढची गुरुपौर्णिमा येतपर्यंत माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घ्या, एक चांगली मला सेवेकरी बनवा, जास्तीत जास्त माझ्याकडनं सेवा करून घ्या असं तुम्ही बोलायचं आहे स्वामी महाराजांना. आणि तुम्हाला फूल, खडीसाखर, नारळ आहे ना तुम्हाला स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला एक मंत्र बोलायचं आहे. मंत्र कोणता तुम्हाला माहिती आहे का? बघा, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरू श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम असा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, असा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि तुम्हाला स्वामी महाराजांना बोलायचे की स्वामी महाराजा आजपासून तुम्ही माझे गुरु आहात, तर माझं तुम्ही गुरुपद स्वीकारा असं तुम्हाला बोलायचं आहे आपल्या स्वामी महाराजांना, आपल्या गुरूंना. आणि तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे. आणि तुम्हाला मी आता सांगेल की बघा आपल्या आयुष्याची नौका आपल्या स्वामी महाराजांनी घेतली आहे, तर बघा आपण विचार करायचा नाही, सोडून द्यायचा आपण विचार, काही टेन्शन घ्यायचं नाही कोणत्याही गोष्टीचं. तुमच्या आयुष्यात संकट आहे, दुःख आहे, येऊ द्या, काय यायचे त्यांना येऊ द्या, आपल्या पाठीशी आहेत आपले स्वामी महाराज. तोच विचार करायचा की माझ्या पाठीशी माझे गुरु आहे, माझी स्वामी आई आहे, तर मला आता काही चिंता नाही. तुम्ही फक्त विचार सोडून द्यायचं, सगळं काही आपल्या स्वामींवर सोडायचं, सगळं काही तेच बघतील. करताना करूया तुझं एक स्वामीनाथा, सगळं काही कारण करतं तेच आहेत बघा. निमित्त मात्र आपण आहोत बघा. आपण कोणती सेवा करतो तर सगळं काही आपण करतो ना, पण सगळं काही करून घ्यायची क्षमता, सगळी काही जी काही इच्छा असते ना ती फक्त स्वामी महाराजांची असते. एवढं फक्त लक्षात ठेवा. ही गोष्ट सगळ्या स्वामी भक्तांनी लक्षात ठेवा की आहे. आणि तुम्हाला समजलं असेल की आपल्याला गुरुपद कसं घ्यायचं आहे. आणि बघा, गुरु आपल्या आयुष्यात असणं खूप गरजेचं असतं, कारण आहे ना गुरु हे खूप मोठं आपल्या आपल्या अवतीभोवती सुरक्षा कवच असतं. त्यासाठी गुरु असणं खूप महत्त्वाचं असतं आपल्या आयुष्यात. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.